नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्व महाराष्ट्रातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे हक्काचे हे पंधराशे रुपये वाटप करण्याची सुरुवात केली. या योजनेमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असो, divyang Anudan Yojana असो, विधवा महिलांची योजना असो किंवा श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असो किंवा वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाच जुलै रोजी एक दहा अकरा वाजेपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यांमधील अनेक लाभार्थ्यांचे पैसे अद्यापसुद्धा खात्यात जमा होत नाहीत. लाभार्थ्यांच्या माध्यमातून असं विचारलं जातं की सर, अद्याप किंवा अजून किती दिवस हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची प्रोसेस सुरू होणार आहे? तर काही जिल्ह्यांमध्ये सहा तारखेला पैसे जमा झाले, काही ता काही जिल्ह्यांमध्ये सात तारखेला, आठ तारखेला, नऊ तारखेला, असे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. त्यामध्ये काही तालुके असतील, या तालुक्यांमध्ये अद्यापसुद्धा पैसे जमा झालेले नाहीत. तर लाभार्थ्यांच्या माध्यमातून हा जो प्रश्न विचारला जातो त्या प्रश्नाचं उत्तर देण्याची आपली बांधिलकी आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे अद्याप किती दिवस लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ॲड होतील, जमा होतील, ती प्रोसेस किती दिवस चालणार आहे, एक लक्षात ठेवा. आत्तापर्यंतचा इतिहास, आत्तापर्यंतचा माझा अभ्यास असा आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरू झाल्यानंतर पुढील पाच दिवस हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. तर उद्या जी अकरा तारीख आहे, या अकरा तारखेपर्यंत हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यानंतर प्रत्येकाने मला कळवायचं आहे. त्याचबरोबर आत्ता ज्या ज्या तालुक्यातील, ज्या ज्या जिल्ह्यातील ज्या ज्या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला, त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, त्यांनी सुद्धा मेसेज करायचा आहे की सर, आम्हाला आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. तर नेमकं काय असेल त्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. अकरा तारखेला संध्याकाळी जर समजा तुम्हाला पैसे जमा झाले नाही, म्हणजे आजपासून म्हणजे पाच तारखेपासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु शेवटची तारीख जी अकरा तारीख आहे, या अकरा तारखेपर्यंत जर पैसे तुमच्या खात्यात जमा जर झाले नाही, मग मात्र तुम्हाला या योजनेविषयी थोडक्यात वेगळी काहीतरी माहिती देणं गरजेचं आहे आणि ते आपण काम करणार सुद्धा. आत्तापर्यंत ज्या लोकांनी ओ टी पी व्हेरिफिकेशन असेल, के वाय सी असेल, डॉक्युमेंट्स पडताळणी असेल किंवा आधार कार्डला बँक लिंक असेल, डी बी टी प्रोसेस किंवा एन पी सी आयला जे आधार मॅप करावं लागतं, मॅपिंग हे जे काही ऑप्शन राज्य सरकारने सुरू केलेलं आहे तो मॅप होणं खूप गरजेचं आहे. नुसता आधार अपडेट करणं हा विषय वेगळा असतो, आधार कार्डला बँक लिंक करणं, अपडेट करणं हा प्रकार वेगळा असतो. तो कुठे करायचा या विषयीसुद्धा आपण अगोदर वेगवेगळ्या व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये न जमा होण्याची कोणकोणती शक्यता आहे आणि त्याला काय केलं पाहिजे याविषयी प्रत्येक टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवलेले आहे आणि त्याचा विचार करून किंवा त्या व्हिडिओ बघून अनेक लाभार्थ्यांना जून किंवा जुलै महिन्याचे लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत.
काही लाभार्थी असे आहेत की त्यांना जुलै महिन्याचा पहिला हप्ता आहे, म्हणजे डीबीटी झाल्यापासून पहिला हप्ता हा त्यांचा जुलैचा आहे. आतापर्यंत त्यांना एकही हप्ता आला नव्हता, पण मी सांगितल्या पद्धतीने त्यांनी सगळी काही प्रोसेस केली आणि त्यांना हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता एक लक्षात ठेवा, जर अकरा तारखेपर्यंत हे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा जर झाले नाही तर मात्र काय करायचं याविषयी मी तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करेल. तुम्हाला ती माहिती हवी असेल, माझा एकच उद्देश असतो की महाराष्ट्रातला प्रत्येक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्याला त्याच्या हक्काचे पंधराशे रुपये जमा झाले पाहिजे. आणि विशेष करून जे जी लोकं माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालेले आहेत त्यांची पूर्णपणे जबाबदारी माझी असणार आहे. तुम्हाला पैसे खात्यात जमा होईपर्यंत मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. परंतु एक लक्षात ठेवा, तुम्ही व्हॉट्सअपला किंवा चा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होणं खूप गरजेचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती जॉईन व्हायचं आहे. महिला वर्गांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, पुरुष वर्गांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. सुरक्षेच्या दृष्टीने आपण हा निर्णय घेतला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. पण आता तुम्हाला एक अकरा तारखेपर्यंत हे पैसे जमा होतील, नाही झालं तर मात्र बारा तारखेपासून आपण प्रत्येक दिवशी किंवा दोन दिवसाआड आपण एक एक जिल्हा किंवा दोन दोन जिल्ह्यांची आपण झूम मीटिंग किंवा त्यांच्यासाठी वेगळा ग्रुप तयार करून त्यांच्या अडचणी समजून घेऊन काय केलं पाहिजे अशा बारीक बारीक गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तुम्हाला पैसे मिळालेच पाहिजे हा माझा उद्देश आहे. जर समजा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील इतर तालुक्यातील डीबीटी ॲक्टिव्ह झाल्यापासून जर जूनचा पहिला हप्ता घेऊ शकतो, जुलैचा पहिला हप्ता घेऊ शकतो आणि आपल्या व्हिडिओ त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरत असतील तर राहिलेल्या लोकांसाठी सुद्धा आपण काम करणार, त्यांना सुद्धा हे पैसे कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय त्यांच्या हक्काचे जमा झाले पाहिजे यासाठी मी प्रयत्न करेल. मात्र कमेंट्सला उत्तर द्यायला उशीर जर झाला तर लगेच राग नाही मानायचा, कारण अनेक लाभार्थी व्हॉट्सअपला मेसेज करतात आणि जर समजा पाच दहा मिनिटं जर लेट उशीर झाला रिप्लाय द्यायला तर मात्र भला मोठा निबंध लिहितात का हा तुम्हाला वेळ नाही आहे, असा झाला तसा झाला, मी कधीचे प्रश्न विचारतो वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. तुम्ही प्रश्न टाकून ठेवा, सध्या नका टाकू, पण नंतर ज्यावेळेस बारा तारखेनंतर आपण जे काम चालू करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला मी फोनसुद्धा घेईल, तुम्हाला मी सांगेल मला फोन करा, मी त्या त्या जिल्हा टाकेल त्या जिल्ह्यातील लोकांनी मला फोन करा, तिथली परिस्थिती काय आहे, काय प्रॉब्लेम आहे तुमचा, त्याच्यावर आपण मी मार्गदर्शन करेल, त्याच्यावर आपण सोल्युशन काढू आणि तुम्हाला हे ऑगस्टचे जे पैसे आहेत ते तुमचे खात्यात कसे जमा होतील यासाठी मी स्वतः प्रयत्न करेल. आपण नक्की एकत्र बसून ह्यासाठी काम करूया. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अनेक सभासद आहेत, अनेक सदस्य आहेत की त्यांना या योजनेचं खूप चांगल्या पद्धतीने ज्ञान आहे, त्यांचाही आपण वापर करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे काही लोक आहेत की त्यांना या योजनेचा खूप ज्ञान आहे, बारकावे माहीत आहेत, तहसील ऑफिसमध्ये त्यांच्या बऱ्यापैकी ओळखी आहेत, तर त्यांचासुद्धा आपण आधार घेणार. तर म्हणजे आहेत आपल्याकडे मनुष्यबळ आहे, मॅन पॉवर आहे, आपण त्याचा वापर करून जे जे लोक आपल्याशी कनेक्ट आहेत, आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन आहेत, त्यांना नक्की मदत करू. परंतु मित्रांनो हे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले पाहिजे यासाठी तुम्ही आणि मी एकत्र बांधिलकी किंवा एक मनावर घेऊन काम केलं पाहिजे. नुसतं काही लोक काय करतात, प्रश्न टाकतात पण मी जे सांगतोय ते करायला तहसील कार्यालय किंवा जे काही गोष्टी असतात त्या करायला बघत नाही. तर अशा लोकांनी मात्र मग माझ्याशी नाही कॉन्टॅक्ट केला तरी चालेल, पण मी सांगितल्यानंतर तुम्ही केलं पाहिजे तरच तुम्हाला हे पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. तर जुलै महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत हे पंधराशे रुपये पुणा असेल, ठाणे असेल, नागपूर असेल किंवा नाशिक असेल, असे मोठे मोठे जे शहर आहेत त्या शहरांमध्ये खूप लेट पैसे जमा झालेले आहेत. आज सुद्धा काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, त्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट दिलेले आहेत, त्यांचे जे पासबुक आहेत त्यांच्या एंट्री आपल्याला आलेल्या आहेत. म्हणजे पैसे अद्याप सुरू आहेत, येणं सुरू आहेत. उद्या सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात, येत येतीलच, लक्षात ठेवा. आणि बारा तारखेनंतर येवो किंवा नाही येवो, नाही आलं तर मग आपण त्याच्यावरती काम करूया. अशा पद्धतीने ज्या ज्या लाभार्थ्यांच्या ह्या ज्या काही अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्याचा उद्देशाने आपण काम करूया. आणखी किती दिवस वितरण चालू राहणार असा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. नेमकं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काय अपडेट आहेत पैशांच्या संदर्भात किंवा जे काही पंधराशे रुपये जुलै महिन्याचा हप्ता आहे त्या संदर्भात काय अपडेट आहे त्याविषयी सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. ज्या ज्या लोकांनी WhatsApp group, WhatsApp channel join केलेलं नाही त्यांनी जॉईन व्हायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.